मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेसाठी संकेतस्थळावर e-KYC सुविधा सुरू. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे. मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळावा याकरिता H T T P Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर e-KYC ची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. ही प्रक्रिया मोबाईलवरूनही सोप्या पद्धतीने करता येईल. तसेच पुढील दोन महिन्यात ही प्रक्रिया लाभार्थ्यांनी पूर्ण करण्याचे आवाहन महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केले आहे. या प्रक्रियेमुळे भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठीही मदत होणार आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य पोषणात सुधार करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी शासनातर्फे मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून थेट लाभ हस्तांतरणद्वारे आर्थिक सहाय्य दिले जाते. महिला व बाल विकास विभागाकडून e-KYC माध्यमातून लाभार्थींचे आधार प्रमाणीकरण केले जाणार आहे. ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून स्वतःच्या मोबाईलवरूनही ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. लाभार्थींनी गोंधळून न जाता तसेच कोणीही आर्थिक मागणी करत असेल त्यास बळी पडू नये असे आवाहन मंत्री अदिती तटकरे यांनी केले आहे. यासाठी पुढील प्रक्रिया: H T T P dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट द्यावी. मुख्य पृष्ठावर असलेल्या e-KYC बॅनरवर क्लिक केल्यावर e-KYC फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने आपले आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतांक नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत Send OTP या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर ओटीपी येईल. हा ओटीपी सबमिट बटनावर क्लिक करून यानंतर प्रणाली तपासेल की लाभार्थ्यांची केवायसी आधीच पूर्ण झाली आहे की नाही. जर आधीच झाली असेल तर e-KYC आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश येईल. जर पूर्ण नसेल झाली तर आधार क्रमांक मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. जर आधार क्रमांक पात्र यादीत असेल तर पुढील टप्प्याला जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक नमूद करावा. संमती दर्शवून Send OTP वर क्लिक करावे. ओटीटी ओटीपी संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याला आपला प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित कराव्या लागतील. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींची नोंद करून चेकबॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटन दाबावे. शेवटी सक्सेस, तुमची e-KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश येईल.